बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा, मलकापूर, सिंदखेड राजा, खामगाव आणि चिखली या 5 तालुक्यातील गावांमध्ये जनावरांवर लंपी या त्वचा आजाराचा मोठा प्रादुर्भाव झाल्याचं पशुसंवर्धन रोग व अन्वेषण सह आयुक्त कार्यालयाच्या अहवालातून समोर आलं आहे. त्यानुसार जिल्ह्यात 3,60,815 गोवर्गीय जनावरे असून 495 जनावरांना लंपीची लागण झाल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यापैकी 267 जनावरे बरे झाले आहेत, तर 228 जनावरांवर उपचार सुरू असून 10 जनावरांचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे त्या परिसरापासून 10 किलोमीटरच क्षेत्र बाधित व निगराणी क्षेत्र म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी घोषित केलं आहे. नियंत्रित क्षेत्रामध्ये प्रतिबंधात्मक उपाययोजनांची तातडीने सुरुवात करण्यात आली आहे. गाई, म्हशी यासारख्या जनावरांची वाहतूक किंवा स्थलांतरण करण्यास, त्याचबरोबर बाधित जनावरांना नियंत्रित क्षेत्रातून बाहेर नेण्यास देखील मनाई करण्यात आली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अमित कुमार दुबे, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त, बुलढाणा. जिल्ह्यामध्ये सध्या लंपी सदृश काही जनावरे आढळल्याने आपण 5 तालुक्यातील रुग्णनमुने हे ज्या विभागीय प्रयोगशाळेला पाठवले होते, ते रुग्णनमुने पॉझिटिव्ह आलेले आहेत. ते तालुके खालीलप्रमाणे आहेत: खामगाव, चिखली, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा आणि मलकापूर या 5 तालुक्यातील रुग्णनमुने पॉझिटिव्ह आल्याने माननीय जिल्हाधिकारी जे आपत्ती व्यवस्थापनाचे अध्यक्षसुद्धा आहेत, त्यांनी एक अधिसूचना जारी केलेली आहे या संदर्भात. आणि अधिसूचनेमध्ये या 5 तालुक्यातील सर्व जनावरांची वाहतूक जी आंतर तालुका असेल किंवा आंतरजिल्हा असेल किंवा इतर राज्यातून सर्व वाहतूक ही यावर बंदी आणलेली आहे. तसेच या पाचही तालुक्यामध्ये जनावरांची जत्रा भरणे, जनावरांचे शर्यती आयोजित करणे, तसेच जनावरांचे सर्व बाजार यासाठी सुद्धा बंदी आहे. आणि बाजार प्रामुख्याने गोवंश हा रोग हा गोवंशीय जनावरांना होत असल्यामुळे शेळ्या मेंढ्याच्या बाजारांना अडचण नाही आहे. फक्त गोवर्गीय जनावरं आपल्याला बाजारामध्ये खरेदी विक्री करता येणार नाहीत आणि गोवर्गीय जनावरांचे या 5 तालुक्यामध्ये किंवा इतर तालुक्यामध्ये या तालुक्यातून आपल्याला वाहतूक करता येणार नाही आहे. लंपी या रोगाविषयी मी सांगू इच्छितो. लंपी हा तसा अतिशय संसर्गजन्य रोग आहे, पण जर योग्य काळजी जर आपण वेळेवर घेतली तर निश्चित हा रोग तात्काळ बरा होतो. याला लससुद्धा उपलब्ध आहे आणि जिल्ह्यामध्ये सध्या 3,60,815 जनावरे हे गोवर्गीय आहेत आणि आपण 100% जनावरांना लसीकरण पूर्ण केलेलं आहे. हा रोग प्रामुख्याने गोचीड गोमाशा व डासांमुळे एकमेकात एक जनावरांमध्ये प्रसार होतो. त्यामुळं गोठ्याची स्वच्छता करणे आणि गोठ्यामधले गोचीड गोमाशी आणि डासांचे नियंत्रण करणे हा सर्वात प्रभावी उपाय आहे. त्यामुळं मी याद्वारे आवाहन करू इच्छितो सर्व ग्रामपंचायतींना की त्यांनी आपापल्या खेडेगावातील सर्व गोठ्यांमध्ये जर गोचिड गोमाशा जर निर्मूलन औषधांची निर्मूलनासाठी फवारणी जर औषधांची केली तर निश्चितच आपल्याला याच्यातून फवारणी सर्व प्रतिबंध होऊन आपल्याला या रोग नियंत्रणामध्ये निश्चित आला यश प्राप्ती होईल. तसे आमचे सर्व पशु आमचा विभाग हा तत्परतेने या सर्व आजारी जनावरांवर उपचार करणं चालू असून सध्या जिल्ह्यामध्ये 495 आपल्याला रोग झालेले रुग्ण आहेत. त्यापैकी जवळपास 267 रुग्ण या रोगातून बरे झालेले आहेत आणि आज रोजी 228 रुग्णावर उपचार चालू आहे आणि 10 जनावरांचा जे या आजाराने मृत्यू झालेला आहे. या मी परत एकदा सर्वांना आवाहन करू इच्छितो, जर समजा चुकून एखादं जनावर राहिलं असेल त्यांनी लसीकरण करून घ्यावं. सर्व शेतकऱ्यांना मी आवाहन करू इच्छितो की त्यांनी आपल्या आपल्या गोठ्यांची स्वच्छता सर्वात त्यांना करून घ्यावी. गोठ्यामधील सर्व गोचीड गोमाशांच्या आपल्या गोठ्यामध्ये येणार नाहीत आणि त्यांची वाढ होणार नाहीत या दृष्टीने सर्वतोपरी प्रयत्न करावेत. यासाठी आमच्या पशुवैद्यकांचे तांत्रिक मार्गदर्शन सुद्धा आपण घेतले हरकत नाही.